कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयात म्हणजे सीपीआरमध्ये अत्याधुनिक गो top 128 slice CT scan machine दाखल झाला आहे. तब्बल 13 कोटी रुपयांचं हे यंत्र केवळ एका मिनिटात रुग्णाचा सीटी स्कॅन पूर्ण करणार आहे. आतापर्यंत सीपीआरमध्ये स्कॅनसाठी तासनतास वेटिंग लागायचं, मात्र आता या नो वेटिंग नो सेटिंग या प्रणालीमुळे त्वरित स्कॅन होणार आहे. नवीन मशीनमुळे दररोज 120 ते 125 रुग्णांचं स्कॅन होऊ शकणार आहे. त्यामुळे उपचारांची गती वाढणार आहे. अतिगंभीर रुग्ण, अपघातग्रस्त, हृदयरोगी आणि कर्करोगांसाठी हे उपकरण अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं हे अत्याधुनिक यंत्र सीपीआरमध्ये दाखल झालं असून येत्या 15 दिवसात रुग्णसेवेत कार्यरत होणार आहे. डॉक्टर अजित लोकरे, अधिष्ठाता सीपीआर यांनी सांगितलं की या यंत्रामुळे अचूक आणि त्वरित निदान होऊन रुग्णांना योग्य वेळी उपचार मिळतील. कोल्हापूरच्या रुग्णसेवेत एक नवा अध्याय आता सुरू झाला आहे.